तसं प्रेम मिया केलंय. हाली सगळेच करतात तसं प्रेम मिया केलंय. निवड माझी चुकली आणि बाराच्या भावात गेलंय.
समोर होता.
दिसाक तसा बरा होता, रंग गोरो पान. दिसाक तसा बरा होता, रंग गोरो पान. उणी व्हायचंच होती उटासारखी मान. खडे बगी तडे बगी बगी वर खाली. खडे बगी तडे बगी बगी वर खाली. डोळ्याक डोळो भिडलो आणि नजरबंदी झाली. जेव्हा जेव्हा फिराक जाव बघीत ताता मागा. जेव्हा जेव्हा फिराक जाव बघीत ताता मागा. म्हणा माझो तूच, माझ्या काळजात तुझी जागा. विश्वास ठेवून त्याच्यावर बँक बुक खाली केलंय. विश्वास ठेवून त्याच्यावर बँक बुक खाली केलंय. पण निवड माझी चुकली आणि
बाराच्या भावात गेला.
लग्नाच्या तिसऱ्याच दिवसात एका इला पत्र. लग्नाच्या तिसऱ्याच दिवसात एका इला पत्र. पाठवणारो होतो म्हणे चौथीतलो मित्र. तेका भेटाक जावचा म्हणून माका वांगडाक नेल्यान. तेका भेटाक जावचा म्हणून माका वांगडाक नेल्यान. मी हात जोडलय, ह्यांना आलिंगन दिल्यान. भोळो बाबडो मी, माका अर्थ नाही कळलो. भोळो बाबडो मी, माका अर्थ नाही कळलो. दुसऱ्या दिवशी मोरो त्याचो घराकडे वळलो. तेव्हापासून रोज मित्र त्याका भेटाक ये. त्या त्याच्यानंतर रोज मित्र त्याका भेटाक ये. मी आपलो कामात त्याका फिराक ने. विश्वास ठेवलाय त्याच्यावर मी कानडोळं केलंय. विश्वास ठेवलाय त्याच्यावर मी कानडोळं केलंय. इस निवड माझी चुकली आणि बाराच्या भावात गेलंय.
बाराच्या.
आहे माका रोज सांगा साधो रवा नको. आहे माका रोज सांगा साधो रवा नको. नजार हिची धड नाही, पुढे दिसता माका धोको. तुझा वळण जुना तिच्यावरच चिडलंय. तुझा वळण जुना म्हणून तिच्यावरच चिडलंय. विश्वास ठेवलंय त्याच्यावर, डोळ्यावर कातडा ओढलंय. गैरफायदो घेऊन त्यांना केल्यान माका गारद. गैरफायदो घेऊन त्यांना केल्यान माका गारद. खोटा बोलान नेम लावून केल्यान माझी पारद. खोटा बोलान नेम लावून केल्यान माझी पारद. विश्वास माझो मेलो जितेपणीच मिया मेलय. विश्वास माझो मेलो जितेपणीच मिया मेलय. निवड माझी चुकली आणि बाराच्या भावात गेलय.
बाराच्या.
निवड माझी चुकली आणि बाराच्या भावात गेलय. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
सगळ्यांची निवड चुकली असत, पण निवड माझी चुकली नाही की ह्याका मी अध्यक्षपदाक बोलावतो. ह्याच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. ह्या तुझा फूल. त्याच्या मध्ये थांबताना तर तुमका वाटतं इसराज बिसराज, त्याका दिसत नाही अजिबात, दिसत नाही, स्टाईल आहे त्याची ती, लक्षात ठेवा. लोकांका बाराच्या भावात घालूची. सुनंदा, हा सुनंदा, ह्या तुझा फूल, ह्या तुझ्या भावाचा, ह्या दादाचा, दादा म्हणजे दुधाचा फुल. हे तुमच्या सगळ्यांचा फुल. आपल्या म्हणजे एका फुलाचाच वावरा चालला. तू चांगलं निवेदन केलं, सुंदरपैकी, फर्स्ट क्लास फुल. टाळ्या वाजवा, तुम्ही उभे राहा रे, माका ह्या सांगायचं लागता, उभे राहा बसा. हा तुमचा. आणि हे फुल मी कोणाला देईन, कोण सांगेल? एकदम बरोबर चारू बसतला काय मित्र सुंदर ध्वनी संयोजन ज्याचं आहे, काय करतोय तो म्हणजे जादूगार, म्हणजे त्याला ध्वनी साक्षर असा म्हणावा. या हे तुझं आहे आणि आपला माणूस आहे कोमसा पद्धत.